मुलांना नाश्ता कोणता करून द्यायचा म्हणून मी आज किचनमध्ये आली आहे आणि विचार करत होते की नाश्ता हेल्दी आणि पौष्टिक झाला पाहिजे. जेवढा जास्त तुम्ही मुलांना पौष्टिक आणि हेल्दी जर नाश्ता द्याल ना, तेवढे मुलं खुशही होतात आणि मुलांना तसे नाश्ते आवडतात बरं. चला मग आता पटकन तयारीला लागू. इथे मी टमाटर, कांदे आणि गाजर किसून घेतलेला आहे, किंवा तुम्ही अजून त्याच्यामध्ये काही भाज्या टाकू शकता. आता त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये 1 वाटी रवा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. परत त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. जास्त एकदम पाणी टाकायचं नाही आणि 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, कारण आपण रवा वापरला म्हणून 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. रवा मस्त फुलून आलेला आहे. आता त्यामध्ये परत थोडं पाणी टाकणार आहे. पाणी आवश्यकतेनुसारच थोडं थोडं टाकायचं आहे, परंतु हे सगळं मिश्रण मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहे. त्यामध्ये आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये 1 चमच आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि त्याच चमच्याने परत आपल्याला 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. इथे तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. आणि तिन्ही मिश्रण एकत्र करायचं, परत थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला मिक्सरवर मस्त फिरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या नको म्हणून आपल्याला फिरून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आपलं मस्त प्लेन असं झालेलं आहे आणि त्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून परत त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. नंतर मीठ टाकायचं आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला टमाटर कांद्यामध्ये तिखट, हळद थोडीशी आणि धने पावडर आणि मीठ टाकायचं. निर्लेपचा तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा, बेकिंग सोडा टाकायचा आणि थोडंसं आपल्याला मिश्रण मस्त फिरवून घ्यायचं आहे आणि तव्यावर टाकायचं. थोडेसे पातळ जाड असले तरी चालेल. आणि वरून आपल्याला वरतून जाळी आली की मग काय करायचं, टमाटर कांदे जे चिरले होते ना ते आपल्याला त्यावर टाकून द्यायचे आहे आणि नंतर मध्यम आचेवर गॅस करून घ्यायचा. सुरुवातीला फास्ट करायचा, नंतर मध्यम करायचा.
मस्तपैकी आपल्या रव्याचे उत्तपम इथे झालेला आहे. आणि असा हा नाश्ता हेल्दी आणि पौष्टिक मुलांना आवडतो आणि मुलं हौसेने खातात. बाहेरचे पदार्थ खाऊ दिल्यापेक्षा जर तुम्ही घरीच असे जर छान छान पदार्थ जर केले ना तर मुलं खातात आणि मोठ्यांनासुद्धा आवडतात. आणि हे नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात. याच्यासोबत चटणीची आवश्यकता नाही आहे. अतिशय कुरकुरीत, सॉफ्ट आणि कुरकुरीत अशा पद्धतीने हा आपला रव्याचा उत्तपम झालेला आहे आणि खूप टेस्टी लागतो. आणि 2 जरी खाल्ले ना तरी तुमचं पोट भरेल, इतका सुंदर आणि हेल्दी असा नाश्ता आहे. नक्की तुम्ही करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.